तर नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण गेल्या 8-10 दिवसात आपण पेरणी केली होती मग मित्रांनो, मक्का पेरणी केली होती. तर तुम्ही पाहू शकता, आज पूर्ण वावरामध्ये दिसत आहे ते मक्का पेरणी केलेली होती, ते पूर्णपणे आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर एकूण एक आपण दाणे असं टाकलेले हाताने, ते पूर्ण एकूण एक दाणा हा जो आहे तो एकूण एक दाणा डायरेक्ट निघाला आहे, म्हणजे उतरलेला आहे मित्रांनो. तो पूर्ण उगलेला आहे, तो एकूण एक दाणा उगलेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही पूर्ण वावरात पाहू शकता, पूर्ण वावरामध्ये ते एकूण एक दाणा दिसत आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने गेल्या 15 दिवसात आपण पेरणी करून आपण शेतामध्ये आलो आहे, पण आपली आणखी पूर्ण पेरणी झाली नाही मित्रांनो. तर कारण की फक्त मका पेरणी झालेलं आहे आपला, परत आणखी पेरणी बाकीची आपली, कारण की पाणी हा थोडंसं जास्तही नाही, थोडं कमी नाही, फक्त एकदम मध्यमवरती थोडं थोडं पाऊस येत आहे मित्रांनो. तर पाऊस येत आहे ही खूप आनंदाची गोष्ट आहे, येत राहिलं पाहिजे, एक खट्टी गेलं नाही पाहिजे मित्रांनो. परंतु आपले जे काही कामं आहेत पेरणीचे अजून बाकी आहे, कारण की पाणीमुळे या पूर्ण ओलावा मित्रांनो. तर माझी माती भरपूर ओलावा आहे, तर याच्यात आपण बैल चालू शकत नाही, आपले जास्त ओलावा असल्यामुळे आपण बैल चालू शकत नाही या मातीमध्ये. म्हणून आपण गेल्या 2-4 दिवसापासून घरी जाऊ मित्रांनो, आणि आपले बैल पण घरीच आराम करत आहे, त्यांना आपण घरीच चारा पाणी आणि खाऊ घालवतो मित्रांनो. असं ओलंमध्ये त्यांना येऊन जमू शकत नाही आपण, म्हणून जसं आपल्याला मोकळं वातावरण भेटला तेव्हा ते ह्या मातीमध्ये आपण बैल चालवू शकतो मित्रांनो. कारण की आपले काळी आई अजून भरपूर ओले मित्रांनो, पाहू शकतो मी असं एवढी ओले आहे तर विचारू शकतो, पाहू शकता अशी एवढी ओले मित्रांनो, पाहू शकता असं ओली आहे. म्हणून आपण त्यांना आपलं बाजरी, परत सोयाबीन, परत भुईमुंग, असं मूंग, उडीद असं भरपूर पेरायचं अजून बाकी मित्रांनो. फक्त आपण मका पेरणी केलेलं आहे, बाकीचे पेरणीचं आपलं जसं तसं पडलेलं आहे मित्रांनो. पण मात्र आपला पाणी जर आपल्याला 3-4 दिवस आणखी आपल्या दिवस पाणी आला नाही, तर आज तर आला होता, पण 3-4 दिवस जर पाऊस नाही आला तर आपण नक्की आणखी पुन्हा आपली बाजरी किंवा सोयाबीन आणि भुईमुंग, उडीद मूंग ते आपण पेरणार आहोत मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला सुट्टी दिलेली आहे पावसाने. जर पाऊस 3-4 दिवस नाही आला तर आपण परत आपल्या कामाला भिडणार आहे मित्रांनो. आणि परत आपले जे काम आहे राहिलेले काम ते पूर्ण करणार मित्रांनो. हे करणारच आहे, लेट होईल एवढंच आहे, पण काय आपण पूर्ण काम करा मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं एक काम बाकी आहे, पेरणीचा आणून एक टप्पा बाकी मित्रांनो, असं समजायला काय हरकत नाही. तर एक टप्पा आपण पूर्ण करावा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.